हाय श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आज नवीन वर्षातली दोन हजार सव्वीस मधली पहिल्या दिवसाची सुरुवात आहे. गुरुवारला सुरुवात होत आहे, त्याच्यामुळं कोणी टेन्शन घ्यायचं गरज नाही की सुरुवात कशी होणार आहे म्हणून. सगळ्यांची सुरुवात एकच नंबर होणार आहे आणि कुणालाच काही अडचणी येणार नाहीत स्वामी समर्थांच्या कृपेने. तर सगळ्यात आधी आपण पूजा करून घेतली देवाची. घर बीर सगळं धुवून घेतलेलं आहे आज स्वच्छ. काल घाण होतं ना मटण बिटन खाल्लेलं म्हणून आज सगळं धुवून घेतलंय. बघा तुम्ही कसं दिसतंय आपलं घर सगळं लपलं स्वच्छ करून घेतलंय सगळं पुसून बिसून. हे बघा माझं पिल्लू. पिल्लू, ए पिल्लू, हाय का, हाय हाय. आणि सगळ्यात आधी आपण दर्शन घेऊया लक्ष्मी यायचं, का तर तिच्या दर्शनाशिवाय तर सुरुवात होतच नाही कुणाच्याच घरातली. आणि तुम्ही माझ्याकडून माझ्या त्या यूट्यूब फॅमिलीला धन्यवाद आहे ज्यांनी माझ्या चॅनलला सपोर्ट केलंय. धन्यवाद, मी मनापासून त्यांची आभारी आहे की त्यांनी माझ्या चॅनलला सपोर्ट केलंय. Thank you. असंच प्रेम तुमचं माझ्यावर राहू द्या कायमचं, कधीच नका प्रेम कमी करू माझ्यावरचं. माझी यूट्यूब फॅमिली माझ्या काळजाचा तुकडा आहे तुम्ही, <laughs> त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करत राहा. आपला चॅनल हळूहळू ग्रो व्हायला लागलाय. नवीन नवीन जर वस्तू तुम्हाला व्हिडिओ शिकायचे असतील तर माझा व्हिडिओ लॉंग व्हिडिओ दररोज बघत जा, शॉर्ट व्हिडिओ बघत जा, कॉमेडी, किचनमधल्या कुकिंग, परत नवीन माझ्या माझ्या मनाला कधी वाटलं तर मी स्वतः माझ्या मनाने कविता पण तयार करते. तर मी नवीन वर्षावर का नाही आज मी स्वतः कविता पण तयार केलेली आहे. हे बघा, तुम्हाला समोर घेऊन दाखवते. मी स्वतः लिहिलेली आहे ही आणि तुम्हाला वाचून पण दाखवणार आहे. तुम्ही ह्याला काय समजत आहे ते समजा. तुम्ही ह्याला काय म्हणतात त्याला शायरी समजू शकता, कविता समजू शकता. हे माझ्या मनातून जे आलंय ना, जे मनातून आलंय ते मी या कागदावर लिहिलंय. तर तुम्हाला कसं वाटलं हे माझं लिखाण? मी लई काही लिहू शकते लई, पण तुम्ही म्हणसाल किती लिहिती किती लिहिती, हिला काही दम आहे का नाही. तर एवढंच नाही लिहू शकत मी, माझ्या डोक्यात खूप खूप विचार येतात आणि चांगले चांगले पण आयडियाज येतात माझ्या डोक्यात. पण तुम्हाला वैताग येईन म्हणून व्हिडिओ लई मोठा होईल मी थोडंच लिहिलं ह्याच्यामध्ये. तर मी तुम्हाला वाचून पण दाखवणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. नवीन नवीन गोष्टी तुम्हाला मी सांगत जाईन. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. हे मी तुम्हाला वाचून दाखवते आता नवीन वर्षासाठी मी बनवले स्वतः. तर ऐका, पंचवीस दोन हजार पंचवीसला आपण बाय म्हणणार आहे आणि दोन हजार छब्बीसला आय म्हणणार आहे. म्हणून इथं मी पहिल्या सुरू टायटल म्हणून टाकलंय दोन हजार पंचवीस बाय दोन हजार छब्बीस आय. तर मी तुम्हाला वाचून दाखवते, लक्षपूर्वक ऐका. आणि तुम्हाला पण जर काही असं जमत असेल तर मला टाका लिहून कमेंट करून, मला पण आवडेल. आणि माझ्याकडून जर काही चुकी झाली असेल तर व्हिडिओमध्ये नक्की सांगा, मला राग नाही येणार. तर ऐका, कुछ खोया कुछ पाया, कुछ खोया कुछ पाया, लेकिन फिर भी दिल मुस्कुराया, सिर्फ यही सोचकर कि नया साल आया. किसे गम मिला किसी का दिल जला, किसे गम मिला किसी का दिल जला, किसी के होठों पे हंसी थी तो किसी की आंखों में पानी मिला. क्या चाल चली थी दो हज़ार पच्चीस तुमने, क्या चाल चली थी दो हज़ार पच्चीस तुमने, लेकिन हार नहीं मान ली हमने. सब कुछ सहन करके भी दो हज़ार छब्बीस जान लुटा दी हमने तेरे इंतजार में. अब थोड़ी उम्मीद तो तुझसे भी है, कुछ लम्हे प्यार के भर दे हमारी जिंदगी में. अब वादा कर कुछ मुसीबतें आई उसका सामना तू करेगा, किसी भी हाल में तू हमें हारने ना देगा. दो हज़ार छब्बीस स्वागत है तुम्हारा, इंतजार कर रहा है दिल का कोना हमारा. घुल जाओ खून में हमारे ऐसे कि पहचान ना सके कोई, ये खून तुम्हारा है कि हमारा. छान जर वाटली तर जरूर कमेंट करा आणि लॉंग व्हिडिओ जरूर बघत जावा. चॅनलला सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन मी कविता लिहि दोन तीन मी भक्तिगीता पण सुद्धा लिहून टाकलेत लॉंग व्हिडिओमध्ये, तुम्ही जाऊन ऐका माझ्या चॅनलवर. आणि अजून एक नवीन गोष्ट मी तुमच्यासाठी केली माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी फक्त. तर हे बघा, गोड पदार्थ केलाय तुमच्यासाठी. तर कमेंट करून सांगा मी हे काय बनवलंय, तुम्हाला समोर घेऊन दाखवते. आणि काय आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला कसं दिसतंय मला माहिती नाही, उलटं दिसते का सव असं दिसते ते. पण हे बघा मी हे बनवले, कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून सांगा काय बनवलंय. सबस्क्राईब करा चॅनलला. चला तर मग आपल्याला स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायला जायचं आहे, नागेश्वराचं दर्शन घ्यायला जायचं आहे. पहिला दिवस आहे नवीन वर्षातला, म्हणून आपण अजून काही सुद्धा खाल्लेलं नाही. उपवास आहे आपला, गुरुवार आहे आपला, कायमचे गुरुवार धरतो आपण, धरणार आहे आता. पहिलं मी धरत होते पण काय कारणाने सोडले होते, तर आज नवीन वर्षापासून परत सुरुवात करणार आहे. चला तर मग बाय, भेटूया परतच्या व्हिडिओमध्ये. स्वागत आहे तुमचं माझ्या परतच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. I love my YouTube family.